नमस्कार, आपण आत्ता अ, सुनील भिडे सर, मिशन देवराईचे ते अ, सर्वेसर्वा आहेत आणि ते त्यांनी या पुणे शहरामध्ये एक पाऊण एकरामध्ये खूप सुंदर असं छान झाडी निर्माण केली, त्याविषयी आपण जाणून घेऊया. सर, ही कधी निर्माण केली आणि नेमकी कशी निर्माण केली आहे?
साधारण ही जागा माझ्या ताब्यात आली दोन हजार सोळामध्ये. दोन हजार अठरापर्यंत मला बाकी सगळी कंपाऊंड घालणं, टाक्या घेणं वगैरे ह्या सगळ्या गोष्टी करायला लागल्या. अठरापासून मी त्याची सुरू केलं आणि दोन हजार अठरापासून मी काम करायला सुरुवात केली. माझ्याकडे मी काम करताना आपल्या सगळ्या जमिनी निकृष्ट होत चालल्या आहेत, कारण त्याला खायला कोणी काही घालत नाही, ऑर्गॅनिक कार्बन कंटेंट कमी होतो. मग आपण त्या जमिनीला जर का चांगलं खायला घातलं तर निसर्ग किती सुंदर होऊ शकतो, त्याचं एक डेमॉन्स्ट्रेशन प्रोजेक्ट असावा अशी कल्पना मनात होती आणि त्या दृष्टिकोनातून जमिनीला खायला घालायचं ठरवलं.
हम्म. हम्म.
आपण कचऱ्यावर काम करतो आणि कचरा आपण अतिशय एफिशियंटली चांगल्या पद्धतीत पण शेतकऱ्याच्या सोयीचा, त्यामुळे माझ्याकडे इथे कुठलंही मशीन नाही, कुठलंही सामान्य शेतकऱ्याला करता येईल अशा पद्धती आपण विकसित केल्या आणि त्या विकसित करताना आपण निसर्गाची कॉपी केली, आपण दुसरं काही केलेलं नाही.
हा. हम्म. अच्छा. बर. हम्म.
निसर्गात जी पद्धत आहे ती अवलंबिली आहे आणि त्या पद्धतीत त्याला आपण कल्चर लावतो, फक्त शेण घालतो जे निसर्गात सहज उपलब्ध असतं आणि मुख्य थर टाकतो.
अच्छा. हम्म. हम्म. अच्छा.
माझ्याकडे कुठेही ढीग नाहीये, माझ्याकडे थर आहेत सगळे.
हो, सगळा पसरलेला आहे.
जंगलात जसा थर असतो पालापाचोळ्याचा तसा टाकला तर काय होईल असा विचार केला आणि हा आणि मग देवराईत जर का तो कचरा सहज जिरू शकतो, जंगलात जर का कचरा सहज जिरू शकतो तर आपल्याकडे का नाही जिरणार?
हो हो. अच्छा, देवराईला असतो तो सगळीकडे. हा, तो आपल्याकडे. मग इथे तुम्ही हा जो सगळा पालापाचोळा कुठून येतो आणि हा.
हा महानगरपालिका, पुणे महानगरपालिका, मी इथे दोन लोकांचं नाव मला आवर्जून नमूद करावंसं वाटेल की यामध्ये या भागाचे कॉर्पोरेटर जयंत भावे यांनी मला खूप मदत केली आणि त्यांनी चांगल्या पद्धतीत कचरा येईल ह्याची यंत्रणा उभी करायला मदत केली आणि ती यंत्रणा उभी करण्यात मला इथे धनगर म्हणून आमच्या इथे मुकादम आहेत आरोग्य कोठीचे कर्वे नगरचे, त्यांचं खूप मोलाचं सहकार्य झालंय.
हम्म. हम्म. बर. हम्म. अच्छा. हम्म.
सुरुवातीच्या काही काळ त्यांना कचरा कुजण्यासाठी कसा लागतो आम्हाला हे त्यांना पण माहिती नव्हतं आणि मग वेगवेगळ्या चुकीच्या पद्धतीचा कचरा यायचा, मग आम्ही परत करायचो पण ते परत घ्यायचे आणि मग तो सुधारून नवीन कचरा आम्हाला द्यायचे.
हो. अच्छा. बर. हो का? अरे वा. अरे वा.
आणि असं करत आता माझ्याकडे ऑलमोस्ट नव्याण्णव टक्के शुद्ध कचरा पालापाचोळा माझ्याकडे येतो आणि ती आरोग्य कोठी मला हे सहकार्य करत असल्यामुळे मी हा कचरा जिरवू शकतो.
म्हणजे अरे वा. बर. म्हणजे या परिसरातला सगळा रस्त्यावर पडलेला कचरा आणून देतात.
रस्त्यावर पडलेला पालापाचोळा ते मला आणून देतात.
आतापर्यंत किती दिला?
मी दरवर्षी साधारण शंभर ट्रक इतका कचरा आतापर्यंत आपण तीनशे ट्रक इथे कन्झ्युम केलेले आहेत आणि आमची पानगळ साधारण ऑक्टोबरला सुरू होते, मे एंड पर्यंत आमची पानगळ चालू असते.
बापरे, म्हणजे तीनशे ट्रक आतापर्यंत. वा वा वा. आणि हम्म हम्म. अच्छा, इथे एक अ, माती पण झाली ना, म्हणजे हे तीन वर्षापूर्वीच आहे.
हो, हे तीन महिन्यापूर्वीच आहे पावसाळ्यात.
तीन महिन्यापूर्वीचा. अरे वा.
हो,
आणि ही खूप छान माती झाली आहे.
वा. आणि याला वासी नाहीये या मातीला म्हणजे.
काही नाही. आता तुम्हाला अख्ख्या ह्याच्यात कुठेही कचरा त्याचा वास नाही, जो एरवी लोकांना मुख्य अडचण असते.
हम्म. हो.
आणि किंवा माझी माती समृद्ध आहे, म्हणजे जिवंत आहे.
हे हो, जिवंत आहे, हे गांडूळ दिसत आहेत.
गांडुळं आहेत, त्याच्यामध्ये वेगवेगळ्या पैसे आहेत.
अगदी. हो, खूपच आहे. ठीक आहे.
आता ही गांडूळ आहेत,
वा.
तर ही अशी पाहिली तुम्ही की तुम्हाला लक्षात येतं की
हो, म्हणजे जिवंत आहे, खूप जास्त जिवंतपणा याच्यामध्ये आहे.
हो. आणि माती जिवंत झाली तरच शेतकरी जिवंत राहणार आहे असं मला म्हणायचं आहे.
हो, आणि आपल्याला जे अन्न खायला मिळतं तेही खूप पौष्टिक आणि छान मिळू शकतं.
चांगलं आणि पौष्टिक असावं.
वा.
आणि यामध्ये एक दुसरा उद्देश आहे सर, तो महत्वाचा आहे.
हम्म.
आमच्याकडे जेव्हा आम्ही एखाद्या माती आणतो, हौशी आम्ही बागकाम करणारे, तेव्हा कुठल्या तरी शेतकऱ्याच्या जमिनीतली टॉप सॉईल काढून आणली जाते आणि ती टॉप सॉईल गेली की तो शेतकरी बँकरप्ट होतो, कारण त्याचा सगळा जो प्रॉडक्टिव्ह लेअर आहे तो टॉप सॉईल असतो आणि तो टॉप सॉईल गेली की तो शेतकरी बँकरप्ट होतो.
हम्म. उचलून आणतो. हो. हम्म. अच्छा. वरतीच. हो.
तर शेतकऱ्याला बँकरप्ट करून आपण गार्डन उभं करणं योग्य नाही.
बरोबर. त्यापेक्षा हा प्रयोग खूप छान आहे की हो.
की तुम्ही स्वतःची माती स्वतः तयार करा आणि चांगलं करा.
तुम
माती तयार व्हायला निसर्गात शेकडो वर्ष लागतात, परंतु तुम्ही पालापाचोळ्यापासून माती तीन महिन्यात तयार
हो, खूप. अगदी बरोबर आहे. तीन महिने याच्यात वर्मी कंपोस्ट वगैरे काही टाकलंय का?
नाही. याला आपण शेण टाकलं.
अच्छा.
आपण आपल्याकडे एक चांगलं भारतात अशी उपलब्धता आहे की शेण सहज उपलब्ध आहे आणि ताजं शेण सहज मिळतं.
हो. बरोबर.
या ताज्या शेणा इतकं उत्कृष्ट बॅक्टेरियल कल्चर नाही आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त आपण त्याला कॉम्पेन्सेट करण्यासाठी वेगवेगळी बॅक्टेरियल कल्चर देतो.
काहीच नाही. अच्छा.
आपला प्रयत्न शहरातली वेस्ट कमी करायचा असतो, त्यामुळे एकबोटे फर्निचर्सचे जे लोक आहेत त्यांच्याकडे भुसा मोठ्या प्रमाणात तयार होत असतो, तर तो पण आपण आणतो भुसा.
बरोबर. हो. हम्म. हो, तो मग आणला जातो. वा वा वा.
तो भुसा आणल्यामुळे आपला ओलावा टिकवून धरला जातो आणि त्यामुळे कमी पाण्यामध्ये हा कचरा जिरवायचं काम आम्ही करू शकतो.
खूप जास्त छान पाणी राहत असेल. अरे वा. बर.
आणि आमच्याकडे जोशी गोखले जे कॉन्ट्रॅक्टर आहेत केटरिंगवाले, त्यांनी ते खूप पर्यावरणप्रेमी आहेत आणि त्यांनी सुपर्ण नावाच्या त्यांच्या ह्याच्यात एक बायोगॅस सिस्टीम बसवली आहे.
हम्म. अच्छा. अच्छा.
ते एक गोष्ट वेस्ट जाऊ देत नाही आणि त्यांची जी स्लरी आहे त्यांच्या कार्यालयातली, ती स्लरी माझ्याकडे ते आणून देतात.
बर.
ते असे ॲल्युमिनियमच्या डब्यातून ती स्लरी आणून देतात आणि ती स्लरी आम्ही वापरतो.
हा.
आणि असं सगळ्यामुळे आमचा
आणि इथे अ, व- वृक्षांच्या किती प्रजाती आहेत? बांबू पण बराच आहे.
साधारण माझ्याकडे इथे मी याचा फ्लोरल सर्वे केलेला आहे, दीडशे पेक्षा जास्त आहे.
हम्म. दीडशे जवळपास प्रजाती आहेत. वा वा.
आणि हे डॉक्युमेंट करायचं कारण असं, कोथरूड हे असं एकेकाळी होतं, याचं कुठेतरी एक पूर्वी इथे झाडी होती, पूर्वी पेरूच्या बागा होत्या, माहिती नाहीये.
हो, कारण पूर्वी झाडीच होती सगळी इकडे. हो हो.
पण केळी आणि गांडुळा याचं अनन्यसाधारण संबंध आहे.
हम्म. हो का? कसं?
याच्यात माझ्याकडे सगळ्यात जास्त गांडुळं या ड्रममध्ये आहेत.
याच्यात? अच्छा, म्हणजे ते अ, त्याचे पैदा झाले की अ, बर, अरे वा.
ते आपोआप पैदा झाले आहेत कचऱ्यातून, मी काही सोडलेलं नाही त्यांना.
म्हणजे त्यांना हे पोषक असणार आहे बहुतेक.
हे पोषक त्यांचं आणि याची आणि केळीच्या झाडाची दोस्ती आहे.
हा. हा, बरोबर.
पपई पण आलेली दिसते बघ.
पपई पण आहे. पपई हे एक आपल्याकडे गवत तुमच्या असं
हा. बर. अरे वा. हम्म.
आता ह्याचा सूप वेगळा, त्याचा सूप वेगळा. त्याला असं एक टोप बाहेर आहे. तर तो घ्यायला नाही. ते बारकावे इतके समजून सांगतात. म्हणजे लँड ॲक्विजिशन ऑफिसर असतात.
तर हे होते सुनील भिडे सर. तर त्यांच्यासारखं सर्वांनी वसुंधरेचे संवर्धन करण्यासाठी असे प्रयोग करायला हवे. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.